नमस्कार मित्रांनो, मी nilesh Jadhav तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणून घेणार आहोत बिग बॉस 5 मराठी सीझनमधल्या सूरज चव्हाण याची खरी कहाणी. सूरज चव्हाण याचा बारामती तालुक्यातील मोडवे या गावामध्ये जन्म झाला. लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आईवडिलांचं छत्र हरपलं होतं. त्यानंतर त्याच्या मोठ्या बहिणीने व आत्याने त्याचा सांभाळ केला. जेमतेम त्याने 8वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आहे. पुढे घरची परिस्थिती ही बेताची असल्यामुळे तो मोलमजुरी करत असत. मात्र एक दिवस त्याच्या बहिणींच्या मुलाकडून त्याला टिकटॉकबद्दल कळलं व तो व्हिडिओ बनवू लागला. बघता बघता तो टिकटॉकवर चांगलाच फेमस होऊ लागला व यातून त्याला पैसे भेटू लागले. परंतु अनेकांनी त्याच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्याची फसवणूक केली. अशातच टिकटॉक बंद पडलं आणि त्यानंतर तो त्यांनी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवायचा. या सर्व प्रवासात त्याला खूप काही टीकेचा सामना करावा लागला, पण तो या टीकेवरती दुर्लक्ष करत राहिला आणि आता तो बिग बॉसच्या घरात आहे. नुकतंच बिग बॉस मराठी 5 या सीझनचा धमाकेदार कॅप्टन्सी टास्क हा समोर आलेला आहे, ज्यात सूरज पहिल्यांदाच एक जबरदस्त गेम खेळताना दिसतो. त्यामध्ये सूरज हा अरबाजला भिडताना दिसत आहे. त्याचा गेम पाहून प्रेक्षकांनी व काही कलाकारांनी सूरजचं भरभरून कौतुक केलं आहे. वन मॅन आर्मी गोलीगत फायर, ज्यांनी सूरजला कमी लेखलं अशांना एक मोठा धक्का बसलेला आहे. सूरज जोमात बाकी कोमात अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत प्रेक्षकांनी खूप सूरजला पाठिंबा दिला आहे.